फुकटच्या पैशासाठी तोंडाला सुटले पाणी, महिला सरपंचासह पतीही गोत्यात.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेल्या कामाचे बिल काढण्यासाठी सरपंच पती तक्रारदाराकडून 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला. याबाबत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील आलेगाव ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच नंदाबाई पांडुरंग दिवसे आणि त्यांचे पती पांडुरंग रामचंद्र दिवसे यांच्या विरुद्ध लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने सोलापूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. महिला सरपंचांना देखील फुकटच्या पैशाची चटक लागली आणि पतीसह जाळ्यात अडकली. तक्रारदारास आलेगाव येथील बाबरवाडी हनुमान मंदिरासमोरील सभागृहाचे काम मिळाले होते. हे काम तक्रारदाराने पूर्ण केल्यानंतर त्यांनी बिल मिळण्यासाठी ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा केला. याबाबत आलेगाव ग्रामपंचायतच्या महिला सरपंचांचे पती पांडुरंग दिवसे यांनी तक्रारदाराकडे 8,000 रुपये लाचेची मागणी केली. यामुळे तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांना तक्रार दिली. तक्रारीच्या अनुषंगाने 17 जानेवारी, 23 जानेवारी व 29 जानेवारी रोजी पंचांसमक्ष तक्रारीची पडताळणी केली असता पांडुरंग दिवसे यांनी तक्रारदाराकडे यापूर्वी केलेल्या कामाचे 2,000 रुपये व सध्याच्या कामाचे 8,000 रुपये असे 10,000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत महिला सरपंचाकडे पडताळणी केली असता त्यांनी लाचेची रक्कम त्यांचे पती पांडुरंग दिवसे यांच्याकडे देण्यास सांगितले. गुरुवारी तक्रारदाराकडून 10,000ची लाच स्वीकारताना सरपंचाच्या पतीला रंगेहात पकडण्यात आले. त्यानुसार महिला सरपंच नंदाबाई आणि पती पांडुरंग दिवसे या दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगोला तालुक्यात विविध कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी आला आहे, परंतु ग्रामपंचायत व इतर विभागांमध्ये काम केलेल्या कामांसाठी लाचेची मागणी होत असल्याची चर्चा सुरू होती. आलेगाव येथील सरपंच व त्यांच्या पती विरोधात लाचेची मागणी केल्याने गुन्हा दाखल झाल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.